गेल्या चाळीस वर्षापासून माओवाद्यांच्या हिंसक कारवाया देशात सुरू आहेत. दंडकारण्यातल्या माओवाद्यांच्या हिंसक कारवायांमध्ये आजचं सुरक्षा यंत्रणांचं खूप मोठं यश आहे, कारण माडवी हिडमा जो माओवाद्यांच्या दहशतीचा एक मोठा प्रतीक होता तो ठार झाला आहे. माडवी हिडमाचं महत्त्व मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. माओवाद्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य, त्यासोबतच माओवाद्यांची सर्वात लढवय्यी battalion P L G A म्हणजे पीपल्स गुरिल्ला लिबरेशन आर्मी ही जी बटालियन आहे, बटालियन क्रमांक एक, तिचा सुप्रीम कमांडर हिडमा आहे. आपण जर बघितलं तर खूप वर्षापूर्वी माओवाद्यांच्या ज्या हिंसक कारवाया सुरू झाल्या तेव्हा माओवाद्यांनी ज्या पद्धतीने सुरक्षा यंत्रणांवर हल्ले केले होते त्यात भूसुरुंग स्फोट हे एल टी टीकडून मिळालेलं एक तंत्र होतं. मात्र दोन हजार चार नंतर माओवाद्यांच्या संघटनेत बे म्हणजे माओवाद्यांची नवी संघटना अस्तित्वात आली, भाकपा माओवादी. ही संघटना अस्तित्वात आल्यानंतर माओवाद्यांची केंद्रीय समिती तयार झाली. त्यात माओवाद्यांनी एक मोठं टार्गेट ठेवलं होतं, दंडकारण्यात सुरक्षा यंत्रणांना मोठं हादरा देण्याचं, आणि त्यात माडवी हिडमा हा एक नव्या भूमिकेत समोर आला. सुकमा जिल्ह्यातल्या पुवर्ती गावचा रहिवासी असलेला माडवी हिडमा हा आठवीपर्यंत शिक्षण घेतलेला आहे आणि कमी वयातच अवघ्या सोळा ते सतरा वर्षाच्या वयामध्ये तो माओवाद्यांच्या संघटनेत भरती झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे people's P L G A ही माओवाद्यांची पी एल जी जी बटालियन आहे ती अस्तित्वात आल्यानंतर त्याच्या कमांडरपदाची सूत्रे हिडमाकडे आली आणि त्यानंतरच हिडमाने माओवाद्यांच्या संघटनेत एक वेगळ्या पद्धतीनं रणनीती तयार केली. रणनीती कशी आहे मी तुम्हाला सांगतो की सुरक्षा दलांना घेरण्याचं माओवाद्यांचं मोठं तंत्र आहे अँबुश, आणि भूसुरुंग स्फोटाचं हे मोठं तंत्र एल टी टीकडून मिळालेलं आहे. मात्र हिडमाने यात काही फेरबदल केले आणि त्यासु त्यानुसारच माओवाद्यांना सुरक्षा दलांच्या विरोधात मोठं यश हिडमाच्या नेतृत्वात मिळू लागलं. दोन हजार दहामध्ये चिंतलनारचा दंतेवाडाचा जो मोठा हल्ला झाला होता त्यामध्ये शहात्तर सी आर पी एफ जवान ठार झाले होते. देशातला आता आतापर्यंतचा हा सगळ्यात मोठा हल्ला होता ज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात सुरक्षा दल हे आंतरिक लढाईमध्ये मारले गेले होते आणि त्या घटनेचं संपूर्ण नियोजन हिडमानेच केलं होतं. त्यानंतर राणी बदलीचा हल्ला झाला दोन हजार अकरामध्ये, पंचावन्न जवान शहीद झाले. त्या घटनेचं नियोजनही हिडमानं केलं होतं. म्हणजे एकूणच आपण बघितलं तर हिड हिडमाची जी कार्यपद्धती आहे खूप वेगळ्या पद्धतीची आहे आणि त्या लढवया बटालियनमध्ये जी आहेत संपूर्ण हार्डकोर माओवादी जे ज्यांच्याकडे A K A K forty seven, A K सत्तेचाळीस यासह दिनशास असे अत्याधुनिक बंदूक असतात, अशा शस्त्रांनी सज्ज असलेली माओवाद्यांची ही बटालियन आहे. तिचं नेतृत्व पूर्णपणे हिडमाकडे होतं. सुकमा जिल्ह्यातच तीसपेक्षा जास्त मोठे हल्ले आहेत, ज्यामध्ये बुरकापालचा हल्ला आहे, पंचवीस माओवादी ठार झाले, पंचवीस सुरक्षा दलाचे जवान शहीद झाले. बिजापूर जिल्ह्यात दोन हजार बावीसचा हल्ला ज्यामध्ये बावीस जवान शहीद झाले. एकूण आपण जर संपूर्ण दंडकारण्याचा विचार केला तर पाचशेपेक्षा जास्त जवान हे हिडमाच्या नेतृत्वात, हिडमाच्या भूमिकेतून झालेल्या हल्ल्यामध्ये ठार झालेले आहे. त्यामुळे हिडमाचं महत्त्व खूप मोठं आहे. हिडमा हा माओवाद्यांचा बॅकबोन आहे आपण नक्कीच म्हणू शकतो, कारण माओवाद्यांचे वेगवेगळे दलम आहेत, त्यांचे कंपनी आहेत, ह्या सगळ्यांमध्ये अत्यंत क्रूर अशी लढवई बटालियन म्हणून people's guerrilla army P L G A, ज्याच्यावर एल टी टीचं कार्यपद्धतीचं सावट मोठ्या प्रमाणात आहे, अशी ही पी एल जी आहे आणि तिचं संपूर्ण नेतृत्व कमांड पूर्ण हिडमाकडे आहे. त्यामुळं सी आर पी एफच्या चिंतलनारच्या हल्ल्यानंतर हिडमाकडे सगळ्यांचं लक्ष गेलं. काँग्रेसची जी मोठी रॅली होती दोन हजार तेराच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी छत्तीसगडची, त्या रॅलीवरही हिडमाने हल्ला केला होता अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने. त्याच्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नंदकुमार पटेल, विद्याचरण शुक्ला मोठे नेते, त्यासोबतच महेंद्र कर्मा माजी खासदार अशा लोकांसह चाळीस जण ठार झाले होते. त्यामुळे हिडमा हा सुरक्षा दलांच्या रडारवर आला, मात्र त्याला घेरण्यामध्ये अपयश आलं. याच्यात सगळ्यात महत्त्वाची बाब मी तुम्हाला सांगतो की पुवर्ती हे सुकमा जिल्ह्यातलं हिडमाचं गाव आहे. Sukma, Bijapur, Telangana Chhattisgarh border, Chhattisgarh Maharashtra border हा संपूर्ण कार्यक्षेत्र असलेला रेड झोन आहे, कॉरिडॉर दंडकारण्यातला, ज्या ठिकाणी हिडमा सक्रिय होता. मात्र हिडमाला घेरण्यात यश येत नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिडमावर सहा कोटीपेक्षा जास्तीचं बक्षीस आहे विविध राज्यात मिळून हा आकडा दहा कोटीपर्यंत जाऊ शकतो असं सुरक्षा दलांचे सोर्सेस सांगतात. बसवराजूला मा मे महिन्यात ठार मारण्यात आलं. त्यानंतर माओवाद्यांच्या वेगवेगळ्या नेत्यांना सुरक्षा दलाने घेरायला सुरुवात केली. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगतो की हिडमा जे आहे, हिडमाला घेरण्यासाठी सुरक्षा दलांनी एक मोठं ऑपरेशन राबवलं होतं कर्रेगटा पहाडीवर, मात्र त्यात हिडमा सापडला नाही, तो निसटला. सुकमा जिल्ह्यात माओवाद्यांच्या गडामध्ये हिडमाचं गाव जे होतं पुवर्ती, त्या ठिकाणी आपले एक महाराष्ट्रीयन मराठी पोलीस अधिकारी आहेत, सुकमाचे एस पी किरण चव्हाण यांनी एक मोठी रणनीती तयार करत सुकमामध्येच पुवर्ती गावातच हिडमाला घेरण्याची योजना केली आणि त्याच्या गावातच पोलीस स्टेशन उभारलं. हे कधीही कुणी कल्पना केली नव्हती की सुकमामध्ये हिडमाच्या गावात स्वतःच्या त्याच्या गडामध्ये पोलीस स्टेशन उभारलं जाईल. मात्र किरण चव्हाण यांनी हे सिद्ध करून दाखवलं आणि त्याच्यानंतर हिडमाचं जे संपूर्ण कार्यपद्धती आहे ती बाहेर जायला लागली. कधी तो महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर यायचा, कधी छत्तीसगड तेलंगणा सीमा, कधी आंध्र प्रदेश छत्तीसगड सीमा. त्यामुळे हिडमा हा सुरक्षा दलांच्या रणनीतीमधून निसटायला लागला होता. मात्र आज एक मोठी जी चकमक झाली त्यामध्ये त्याला घेरण्यात आलं. सुकमा जिल्ह्याला लागून अल्लुरी सीताराम राजू हा एक आंध्र प्रदेशचा जिल्हा आहे, घनदाट जंगल आहे. एक मोठं चांगलं इनपुट होतं. पक्क्या इनपुट नंतरच त्या ठिकाणी हिडमाला त्याची पत्नी राजेसह घेरण्यात आलं. त्याचे काही लोकल कमांडर होते, सहा माओवाद्यांना ठार मारण्यात आलं. न्यूज एटीन लोकमतनं प्रत्यक्षात एन्काउंटर सुरू असतानाच ही बातमी ब्रेक केली होती.
त्यामुळे हिडमा मारला जाणं माओवादी संघटनेसाठी खूप मोठा हादरा आहे, कारण हिडमानं ज्या पद्धतीनं सुरक्षा दलांना जेरीस आणलं होतं, दाऊद सुरक्षा दलांसमोर मोठं चॅलेंज आहे, मात्र हा त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीनं मोठं चॅलेंज होता, कारण केवळ एकाच ठिकाणी नव्हे तर दंडकारण्यात तो संपूर्ण सक्रिय होता आणि माओवाद्यांच्या ज्या स्ट्रॅटजीज होत्या, महत्त्वाचं म्हणजे माओवाद्यांचे मोठे नेते जे वेगवेगळ्या इंटेलेक्च्युअल पद्धतीनं त्यांची संघटना वाढवतात, मात्र हिडमा हा सुरक्षा दलांसमोर सुरक्षा दलांवर मोठे हल्ले करण्यामध्ये वस्ताद होता, एक मास्टर माइंड होता. त्यामुळे हिडमाला ठार मारणं खूप आवश्यक होतं आणि आज सुरक्षा दलांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने हे इनपुट मिळाल्यानंतर ऑपरेशन फत्ते केलं. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मार्च दोन हजार सव्वीसचं जे टार्गेट आहे अमित शहा यांनी माओवाद देशातून संपवण्या संदर्भातलं, त्यात सुरक्षा दलांना यश मिळत आहे. अलीकडेच गडचिरोली पोलिसांनी म्हणजे भूपतीसारखा एक मोठा माओवादी नेता जो रणनीतिकार समजला जातो, माओवाद्यांच्या संघटनेला आणि पब्लिकमध्ये जनतेमध्ये त्या संघटनेला मान्यता मिळवून देण्यासाठी त्याने गडचिरोली पोलिसांसमोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं होतं आणि त्यानंतरच दोन टार्गेट सुरक्षा दलांसमोर होते, ते म्हणजे मार्चचं टार्गेट असलं तरी त्याच्यासाठी देवजी हा माओवाद्यांचा मोठा नेता आणि हिडमा हे दोघं कसं सापडतील, कारण जोपर्यंत हे दोघं नेतं दोघ या दोघांकडे माओवादी संघटनेची पूर्ण सूत्रे आहेत तोपर्यंत माओवादी संघटना कुठं ना कुठं हिंसक घटना करत राहणार, सुरक्षा दलांवर हल्ले करणार ही भीती होती आणि त्यामुळेच हिडमाला घेरण्यात आलं आणि हिडमाला ठार मारण्यात आलं. हिडमा मारला जाणं हा आज देशातली सगळ्यात मोठी बातमीच नव्हे तर रेड कॉरिडॉर जो आहे, ज्याला लाल दहशतचा भाग म्हटला जातो दंडकारण्य, त्या ठिकाणी हिडमाची दहशत आता संपली आहे. कारण सुरक्षा दलांना जंगलात अभियान राबवत असताना हिडमाची दहशत जास्त असायची की हिडमा कुठून कशा पद्धतीनं त्याची काय रणनीती असेल, कसं तो ॲम्बुशमध्ये घेरेल. आणि छत्तीसगड असेल, तेलंगणा असेल, महाराष्ट्र पोलीस असतील, आंध्र प्रदेश असतील, ओरिसा असेल, झारखंड असेल, या सगळ्या स्थानिक पोलिसांपासून सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेस, केंद्रीय गृह मंत्रालयापर्यंतचे अधिकारी सगळ्यांचं लक्ष हिडमावरच जास्त होतं. त्यामुळे देशातला सगळ्यात मोठा सुरक्षा दलांसमोर चॅलेंज असलेला हा हिडमा आता ठार झाल्यामुळे माओवाद्याच्या संघटनेला उतरती शेवटची कळा लागली आपण म्हणू शकतो. आता देवजी शिल्लक आहे, गणपती आहे, आणखी काही नेते आहेत, त्यामुळे नेमकं काय घडेल हे आपल्याला बघावं लागेल. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Gadchiroli.